आता संस्कृतमध्ये सुद्धा अशी सुभाषित आहे, अगदी प्रॅक्टिकल, अगदी स्वच्छ सांगतात. दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. पहिल्यांदा दुर्जनाला नमस्कार करा, सज्जनम तर हे ओळ बरोबर आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणतात की हस्तप्रक्षालनात पूर्वात गुदप्रक्षालनम यथा. <laughs> आता हा जो मुद्दा आहे,
सर, याचा अर्थ सांगा म्हणजे सगळ्यांना कळेल.
नाही, अर्थ असा आहे की तुम्ही सकाळी शौचाला जाता तेव्हा हात धुवायच्या आधी तुम्ही तो अवयव धुता आणि मग हात धुता ना, तसं दुर्जनाला पहिलं वंदन करा आणि मग आता हे शिकण्याजोगं नाही, हे शिकण्याजोगंच आहे.
हां.
सरसो विपरीताश्चत सरसत्वम न मुच्यती साक्षरा विपरीताश्चत राक्षस एव केवळ. किती सुंदर आहे. सरस जो माणूस आहे तो उलटा सुलटा सरसच आहे, डावीकडून वाचला तरी सरस, उजवीकडून वाचला तरी सरस. पण जो नुसता साक्षर आहे, ज्याची संख्या आता भारतात खूप झाली आहे, तो उलटा येताना राक्षसासारखा वागतो. साक्षरा विपरीताश्चत राक्षस एव केवळ. तर हे दोन्ही सुभाषितं माहिती असणे, दोन्ही सुभाषितांचा आनंद घेणं. मी आत्ता जे आपल्या भारताच्या प्रगतीच्या विरोधामध्ये बोलणारे तर्जनी गालात खुपसून नीरस मंडळी, नुसती साक्षर वृक्ष, त्याच्यात मजा नाही ना. That is not life. मग मजा नाही, मग संध्याकाळी जाम घेतात, तो शब्द उलटा करतात, मजा मजा उलटं करून मग संध्याकाळी. <laughs>